ही गोष्ट खरी आहे, परंतु तुमच्यातील जर चांगली लोक असतील, तयार होऊन येत असतील, पुढे होत येत असतील, तुमच्यातल्याच लोकांनी तयार होणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या काही मागण्या लागतात त्या मागण्या तुम्ही आमच्याकडे या, PI साहेबांच्याकडे जावा. तुमच्यावर जर चुकून अन्याय होत असेल तर ते परिमार्जन करतील. ग्रामविकासाच्या ज्या काही मागण्या असतील तर BDO साहेबांच्याकडे जावा. बाकी सर्वकष मागण्या असतील तर तहसीलदार साहेब आणि आमचा जो दरवाजा आहे तो 24 आवर तुमच्यासाठी खुला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला परत एकदा विनंती राहील, ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या घडून गेलेल्या आहेत, त्या घडून गेलेल्या गोष्टीवर आपण त्याचा उपाययोजना करूच, परंतु इथून पुढे मात्र तुम्ही तुमच्यातील लोकांनी थोडं पुढे येणं गरजेचं आहे स्वतःच्या भविष्यासाठी. ही जी मुलं आहेत त्या मुलांना उद्यापासून शाळेत पाठवा. ही 2 रुपये आणून देतात, कमवून देतात म्हणून तुम्ही त्यांना पाठवता, ही पहिली गोष्ट आहे.
चुकीचं आहे.
त्यामुळे पहिल्यांदा माझी तुम्हाला विनंती राहील की उद्यापासून यांना तुम्ही हे पाठवा. उद्या गाडी नाही आली तर तुम्ही आम्हाला कळवा, गाडी तुम्हाला अर्ध्या तासात मिळेल. पण यांना शाळेत जर सापत्न वागणूक मिळत असेल, शाळेत जर बाहेर बसवलं असेल, तेही सांगा आम्हाला. आम्ही त्यांना चांगली वागणूक देण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत. बेसिक इथंच आहे, बाकी सगळं गौण आहे. तुम्ही जसं जगलेला आहात तशी तुमची पिढी जगावी अशी तुमची इच्छा आहे का? आहे का इच्छा? असेल तर तुम्ही असे पाठवा, नसेल तर त्यांना शाळेत पाठवा.
आमची जिंदगी असं
शाळेत जर अडचण येत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्याप्रमाणे उपाययोजना करू. एवढंच मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो. आणि आम्ही आता याच्यानंतर सुद्धा जिथं जिथं अडचण येते, अन्याय येते, तिथं आम्ही भेट देऊच. आम्ही गावातल्या लोकांना सुद्धा समजावून सांगू की जेणेकरून ही सुद्धा माणसं आहेत, यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. तो अधिकार आम्ही मिळवून देण्याचा 100% प्रयत्न करू आणि कटिबद्ध राहू, एवढंच आम्ही आपल्याला आश्वासन देऊ शकतो. एवढी बोलतो. धन्यवाद. Thank you.